मी इथे यायच्या आधी मोदी साहेबांचं भाषण ऐकत होतो, ते आज मराठवाड्यात आहे. आणि श्रवण भाषणामध्ये त्यांनी सांगितलं काय, हे भाषण असो, याच्या आधीचं भाषण असो, अन्य राज्याची भाषणं असो, अपेक्षा अशी असते की देशाचा प्रधानमंत्री हा सर्व देशाचा असतो. यांची भाषणं ऐकली, यांचे विचार समजून घेतले तर एक गोष्ट स्पष्ट होते की हे सर्व देशाचे प्रधानमंत्री नाही, ते भाजपचे प्रधानमंत्री आहेत. देशाचं नेतृत्व ही करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे त्यांनी राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवावा लागतो. मतभिन्नता असू शकते, पण राष्ट्रीय दृष्टिकोन याची राष्ट्रीय गरज असते. आज मोदी कुठेही गेल्याच्या नंतर आपण राष्ट्राचे प्रतिनिधी आहोत, राष्ट्रीय दृष्टिकोन ठेवला पाहिजे याचं विस्मरण त्यांना होतं. आणि ते सातत्यानं कधी नेहरूंच्या टीका कर, कधी राहुल गांधींच्या टीका कर, कधी माझ्यावर टीका कर, कधी आघाडीवर टीका कर. आज त्यांनी सांगितलं पन्नास दिवसाच्या आत मी पेट्रोल, डिझेल, गॅस या सगळ्याच्या किमती पन्नास टक्क्यांनी कमी केली. नाही करता आलं, उलट त्या किमती वाढल्या. इथं आमच्या आया बहिणी बसल्यात, त्यांना सांगितलं त्यांनी की गॅसच्या किमती मी कमी करणार, त्या दुप्पट केल्या. आज संसार चालवणं हे भगिनींना अवघड झालं आणि त्याचं महत्त्वाचं कारण जीवनावश्यक वस्तूंच्या किमती या सगळ्या गोष्टीच्या संदर्भात या प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने काहीही पावलं टाकली नाहीत, आपल्याला संकटामध्ये टाकण्याचं काम केलं.